नमस्कार. आमच्या मराठीमध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये एक म्हण वापरली जाते, सगळं घर गळायला लागल्यावर मुतायला बाहेर जायची काय गरज आहे. म्हणजे सगळं घरच जर ओलं झालंय तर जायचं कशाला. बरं, ही जरा विचित्र अर्थानाची म्हण आहे, पण रस्त्यावर उभा टाकून एखादा मुलगा करत असेल, हे दादा धरणात करतात ते, अजित पवार धरणात करतात ते करत असेल तर त्याचे कान पकडले गेले. रस्त्यावरच्या एका माणसाने त्याचे कान पकडले आणि म्हणलं, अरे हेच संस्कार आहेत का तुझ्यावर, हेच करतो का तू? ते म्हणला, त्याला कळलंच नाही संस्कार बिंस्कार काय बोललेलं आपलं पटकन. एक कानफटात ठेवली त्याच्या आणि सांगितलं की असं करू नकोस, चल तुझी तक्रार तुझ्या वडिलाकडे करतो. ते फरफटत फरफटत त्या पावसात घेऊन गेले आणि घराच्या जवळ जाताच कळलं की बाप तर छतावर उभा टाकून दादासारखं कृत्य करायला धरणात करायचं. त्याने त्या पोराचा हात सोडला आणि म्हणला, बडे मियाँ तो बडे मियाँ, छोटे मियाँ भी आणि गेला निघून बिचारा. तो हुशार होता, आम्ही तेवढे हुशार नाहीत, आम्ही जरा नालायक कॅटेगरीमध्ये येतो. त्यामुळं बारक्यानं काय केलंय आणि मोठ्याने काय केलंय हे सांगण्याची आम्हाला सवयच लागून गेली आहे. त्या सवयीचा भाग म्हणून आजचा व्हिडिओ करतोय. शरद पवार साहेबांनी हे काल पण मांडून झालंय, आता अजून मांडतोय नव्याने. आपलं थोडक्यात पोट भरत नाही. कसं असतं ना की जेव्हा कुणी असं सभ्यपणाचा आव आणून बोलायला लागतं ना, कसे डोक्यात जातात काय काय माणसं डोक्यात जातात. म्हणजे शेंबूड आपल्या नाकाला ज्ञान सांगतो लोकाला, ही जी अवस्था असते ना ती यांना कळली पाहिजे. त्यासाठीचेच हे सगळे उद्योग चालू आहेत. त्याचं झालं असं की गोपीचंद पडळकर नावाच्या एका बडबोल्या नेत्याने जयंत पाटलांच्या बाबत बोलताना जरा ताल सोडला. म्हणजे कोणाच्या बापाच्या चारित्र्यावर शंका घेऊन बोलायला नको असतं. खरं तर हे वाक्य अशाच असं अजून एका ठिकाणी लागू पडतं बरं का. म्हणजे जेव्हा फडणवीसांची आई बहीण काढून, मला आठवतंय हा, म्हणजे केवळ जरांगेनी नाही, जरांगेनी दोनदा काढली आहे, पार आईमाईवर शिव्या दिल्यात. मला आठवतंय असंच आंदोलन चालू असताना एका पोरीनं भाषण केलं होतं, फडणवीस आम्ही आरक्षण मागतोय, तुझी बायको नाही. बारकी पोरगी होती हो, 12, 13, 14 वर्षाची, आता झाली असेल मोठी, 24, 25. म्हणजे तिला बायको नवरा हे नातं सुद्धा कळत नसेल त्यावेळी ती बोलली होती.
म्हणजे हे जे चालत आलंय ना, आणि मग विचारलं की तुम्ही I my कशी काढता, तेव्हा सांगितलं गेलं की आमची मराठवाड्याची भाषा रांगडी आहे. पडळकर काय वाड्या वस्त्यावर वावरणारा धनगराचं पोर, मेंढरा मागे फिरणार, आणि या पोराच्या तोंडात जी भाषा येते ना तशीच ती रांगडी असते. मग तो कधी कोरोना म्हणतो, कधी काय म्हणतो, म्हणते हरकत नाही, रांगडी भाषा आहे ना. जशा जरांगेंच्या भाषेचं ग्रामीण भाषा म्हणून आपण समर्थन करतो, तसं पडळकरांच्या भाषेचं ग्रामीण रांगडी भाषा म्हणून समर्थन करून टाकायला पाहिजे किंवा जाऊ ते दुर्लक्ष करायला पाहिजे. पण नाही, साहेबांनी पत्र पाठवलं फडणवीसांना, काय फोन केला, पत्र नाही फोन केला, म्हणले हे बरोबर नाही. ते फडणवीस कसं आहे, ते पडलं बिचारा बामण माणूस, ते म्हणलं बरोबर नाही असं बोलणं, चूक आहे हे बोलणं. ते काय सगळं झालं, काकासाहेब खुश झाले. आणि इकडे फडणवीसांच्या ट्रोलर्सला पण संधी मिळाली, आपल्याच माणसाचा आवाज वगैरे बंद केला वगैरे. मग ते पडळकर आपलं ते असं करत करत काहीतरी अजून वेगळं बोलतील. पण मला काकांना दाखवायचंय, म्हणजे पडळकर रस्त्यावर केला म्हणून तक्रार घेऊन बापाकडे जावं, म्हणजे बापाने ज्याने जावं ते छतावर करत होतं, हे लक्षात आलं पाहिजे. भाषा देहबोली कशी असावी हे पवारांच्या भाषणातून तुम्हाला मी दाखवतो. आधी थेट पवारच ऐका.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमचा पैलवान तेल लावून तयार आहे, कुस्तीला कोणी समोरच नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही.
आता लोकाला असलं म्हणल्यावर आपण काय बोलावं? पवारांनी काय बोलता येतं नाही ना, जाऊ दे. काही विषयाकडे गांभीर्याने बघायचं नसतं, वय झालंय म्हणून सोडून द्यायचं असतं. बडे मियाँ तो बडे मियाँ, छोटे मियाँ भी सुभान अल्लाह. पोलिसांना आवाज खाली, हे ऐकलंय आपण, ह्याच्यावर फार नको बोलायला. ते पुन्हा भाषणात नंतर बोलले का, त्याचा आवाज दाबून टाकायचा, ते ऐकलंय आपण, तेही नको ऐकायला. हे नवं ऐकवतो.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे.
ऐकलं कसं अधिकाऱ्याला बोलत होते, काय भाषा होती, कुठले शब्द होते. पवार साहेब हे कॉल फडणवीसांना केला तसा रोहित पवारला केला असतं बरं झालं असतं का? खूप बरं झालं असतं ना.
पण नाही, ज्यांना संस्कार आम्हाला शिकवायचे असतात. पवारसाहेब संस्कार फडणवीसांना शिकवत होते, तशी राजकीय संस्कृती सुप्रियाताई पण शिकवत होत्या. बघा,
ते जर माझे सहकारी असते तर माझी लाईन ही टोकाचीच असती, कारण हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. मी पुन्हा सांगते आपल्याला की मतभेद हे असलेच पाहिजेत, मनभेद असता कामा नये. आणि इतकी वैयक्तिक जाऊन टीका कुणावरही करणं कुठल्याच बाजूनी, म्हणजे ना आमच्या बाजूनी व्हायला पाहिजे ना समोरच्या बाजूनी व्हायला पाहिजे, कारण का ह्याच्यात महाराष्ट्राची संस्कृती ह्याला काळीमा फासल्यासारखं होतं, दुर्दैवी आहे.
ताईंना मला सांगायचंय, ताई आपली एक कन्या आहे, राजकारणात नवोदित तारा, तिचं चांगलं भवितव्य होऊ दे, खूप छान चालू दे. त्याच समाजातून आलेली, ज्या समाजातले पडळकर आहेत त्याच समाजातून आलेली ही कन्या, धाराशिव जिल्ह्यातली आमची. तिची भाषा अशी तड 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 ऐकायची आहे, ऐका.
आणि आता भल्या भल्यांना कळून चुकलंय, ते फडणवीस वटाणा असेल, नाहीतर तो नरेंद्र मोदी, नाहीतर तो नरेंद्र मोदी, नाहीतर तो नरेंद्र मोदी फुटाणा असेल. ह्या भामट्यांनी 2014 ला मोदन देवेंद्र फडणवीस नावाच्या भामट्यांनी बारामतीत आले.
वाटाणा फटाणा, मुख्यमंत्री, पंतप्रधान, काय खरं तर कोण फुटाण्यासारखं फुगलं आणि भुजलेल्या वाटाण्यासारखं दिसतं याविषयी फार चर्चा करायला नको. सक्सेना ताईला मला सांगता येईल की कोण त्या आपल्याकडं संध्याकाळी वाटाणे पाण्यात घालून ठेवावे आणि टर्र फुगलेला वाटाणा कसा दिसतो तो कोण दिसतं याविषयी चर्चा केली ना तर पुन्हा लोक माझ्याविषयी पण बोलतील की हा काय वेगळी भाषा वापरतोय का, नाही ना. मग सल्ला कोणाला द्यावा? ज्ञान सांगतो लोकाला, शेंबूड आपल्या नाकाला, अशी अवस्था असू नये, हे नाही. लोकाकडे एक बोट दाखवताना ही चार बोटं आपल्याकडे आहेत याचं भान ठेवणं आवश्यक आहे की नाही? नाही ठेवत लोक, म्हणून गडबड होते. म्हणून मला ते घर गळाल्यावर मुतायला बाहेर कशाला जायचं या प्रसंगाची, या म्हणीची आठवण झाली. आभाळ फाटलाय, कोणी काहीही बोलताय, मग पडळकर बोलल्याचा एवढा काय राग मानून घ्यायचा? चालू द्या, रांगडी मराठी ग्रामीण भाषा म्हणून एक्सेप्ट करायचं. नमस्कार.